सगळ्या आंदोलनाचा आम्ही सहभागी दोन मिनिट दोन मिनिट अमोलदा खराडे तुमची आमची ओळख नाही अमोलदा खराडे व्यक्तिमत्व सगळ्यांना आहे त्यांना विचारा खांद्याला खांद्या लावून तुमच्यासोबत काम करतो फक्त ज्योदर्शीचा मुद्दा तुम्ही म्हणजे स्वरक्षणाचा किंवा कुठला येऊ का त्याचा कायदा धरलाय तुम्ही आता फक्त मला एक दोन प्रश्न व्यक्त विचारतो दादा की फक्त हे एवढाच मुद्दा एवढा महत्वाचा आहे का हे एकच मुद्दा महत्वाचा आहे का बरं तुम्ही सरकारमध्ये तुम्ही सरकार का मागण्या करू शकत नाही का दुसरं म्हणजे तुम्ही जे, जे सदाभाऊनी आदरणीय सदाभाऊनी परवा जे एक व्हिडिओ बाईट दिली त्या कधी व्हिडिओ बाईट दिली की बाबा सचिन साळुंके या शेतकऱ्याचे व्यापाराचे आहे चौदा जर शिगाई पकडल्या तर ते सचिन साळुंके कोण आहे तर त्याच्यावर अठ्ठावीस गुन्हे अठ्ठावीस गुन्हे दाखल आहेत हा सचिन साळुंके कोण आहे तर सचिन साळुंके हा स्वतःच खंडीने मागतो आणि ते जगात ते जे या आर आहेत एफ आय आरमध्ये मध्ये त्याचं नाव आहे सचिन साळुंके यांनी खंडणी मागितलेले आहेत तो सचिन साळुंके हा सचिन साळुंके कोण आहे तर चौदा कोकन ती कोकणी कोकण गेटा देशी बैल होती ती जर बैल नव्हती आता जे सदाभाऊनी जे वक्तव्य केलं तर ती जर व्हायला नव्हती ती कोकण गेटा बैल होती हा विषय सचिन साळुंकेनी खंडणीचे के केस तर आहेत आणि काय अठ्ठावीस केसेस ते जावं दोन हजार अठरा नंतरच्या अठ्ठावीस केस सचिन सावंकेंवर गोरक्षकांना त्यांनी दोन वेळा किडनॅप करून मारण्याचा प्रयत्न केला सचिन सावंकेंनी दोन वेळा ह्या सचिन सावंत तुम्ही मुद्दा जर तुम्ही कुठल्या ह्याच्यावर जर जरशी अंतुले मान्य आम्हाला जरशी हे अंतुले त्याचा काय नाही का ते सगळ्यांना त्रासदायक का ते पण ह्याची मार्क द्या तुम्ही सरकारला करू शकता

তুম শামিল জর্সি না আমি কাজ করা তুমি चौदा जर्शी गाया होत्या पहिली गोष्ट दुसरी गोष्ट चौदा दोन महिन्याने कोर्टाने निकाल दिला निकाल दिल्यानंतर त्यांना एक लाख सेहेचाळीस हजार रुपये भरले आमच्या

દાખવતો જર્સી જર્સી

सावधा भाई कंटिन्यू

চপল মার করে गोमा गाया गोमाता

त्याविषयी तुमचं काय मत आहे त्या कालवडीला संगोपनासाठी सरकारनं शेतकऱ्यांचा आणि हिंदू धर्माच्या त्या प्रतिमेचा किंवा त्यांच्या मानसिकता त्यांच्या भावनेचा विचार करून सरकारने हे जर शांतले सांभाळायची व्यवस्था करावी धन्यवाद